राहुरी फॅक्टरीतील सोनाराचे दुकान गॅस कटरच्या साह्यानं फोडण्याचा प्रयत्न तुमच्यासाठी आमच्या घरादावर घरादारावर पाणी सोडायचे का पोलिसांचे वक्तव्य राहुरी फॅक्टरी येथील ताहराबाद रोडलगत असणाऱ्या विवेक विक्रम खेडकर यांच्या मालकीच्या खेडकर ज्वेलर्स हे सोने चांदीचं चा दुकान काल गुरुवारी पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साह्यानं फोडण्याचा प्रयत्न केला खेडकर यांनी राहुरी फॅक्टरी येथील बीट करून दुकान फोडण्याचा प्रयत्न केल्याची माहिती दिली असता बीट अंमलदार यांनी तुमच्यासाठी आमच्या घरादावर घरादारावर पाणी सोडायचं का असं पोलिसांना दुकान मालकास सांगितल्यानं दुकान मालक व्यतीत झाला असून चोरांना पकडण्याची जबाबदारी नेमकी पोलिसांची की, की दुकानदारांची असा प्रश्न दुकान मालक विक्रम खेडकर यांनी प्रसार माध्यमांसमोर ठेवला आहे याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की राहुरी फॅक्टरी येथील ताराबाद रोडच्या लगत विवेक खेडकर यांचे खेडकर ज्वेलर्स हे सोने चांदीचं चा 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 दुकान असून काल गुरुवारी पहाटेच्या दरम्यान दोन अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्यानं कुलूप तोडून दुकान फोडण्याचा प्रयत्न केला दुकानाच्या पाठीमागील बाजूस खेडकर रहावयास असून त्यांच्या घराला बाहेरून कडी लावून चोरट्यांनी दुकान फोडण्याचा प्रयत्न केला सदर घटना सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाली आहे दुकानाचे कुलूप गॅस कटरच्या सहाय्यानं तोडत असताना एक गाडी दुकानासमोरून गेली त्यामुळे चोरांनी दुकान मालक विवेक खेडकर यांना पहाटे दुकान फोडण्याचा प्रयत्न झाला असल्याचा समजताच खेडकर यांनी राहुरी फॅक्टरीचे बीट हवलदार शेळके यांना दुकान फोडल्याची माहिती भ्रमण भाषवरून दिली असता दादांनी तुमच्यासाठी आमच्या घरादारावर पाणी सोडायचं का असं दुकान मालकास सांगितलं पोलिसांच्या या वक्तव्यामुळे दुकान मालक व्यथित झालाय चोरांना पकडण्याची जबाबदारी नेमकी पोलिसांची की, की दुकानदारांची असा प्रश्न दुकान मालक विक्रम खेडकर यांनी प्रसार माध्यमांना विचारलाय पोलीस जर असे वागणार असतील तर दात कुणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित झालाय दरम्यान राहुरी फॅक्टरी परिसरात अनेक दिवसांपासून चोरट्यांच्या घटना वाढल्यात आजपर्यंत झालेल्या चोर्यांचा तपास लावण्यात पोलीस अपयशी ठरल्यात वाढत्या चोऱ्या लक्षात घेऊन पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी, अशी मागणी नागरिकांमधून होती आहे